शेत जमीन वाटणीची नोंदणी फी माफीचा सरकारचा निर्णय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. शेत जमीन वाटणीनंतर नोंदणी दस्तासाठी आकारली जाणारी नोंदणी फी माफ करण्यात आली आहे. मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सध्या नोंदणी फी ही शेती आणि बिगर शेती मिळकतीसाठी सारखीच आहे. ती एकूण मूल्याच्या एक टक्क्यापर्यंत घेतली जाते. कमाल तीस हजार रुपये आकारली जाते. मात्र शेती मिळकतीसाठी मुद्रांक शुल्क नाममात्र शंभर रुपये असूनही नोंदणी फी माफ नव्हती. यामुळे अनेक शेतकरी दस्ताची नोंदणी करण्याचे टाळत होते व पुढे कायदेशीर वाद निर्माण होत होता. नव्याने निर्णयाने शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होईल, तसेच कुटुंबातील वाद आता संपुष्टात येतील, ते होणार नाहीत. कायदेशीर नोंदणी झाल्याने मालकीचे स्पष्ट दस्तावेजीकरण होईल. नोंदणी न केल्यामुळे भविष्यात काही वाद निर्माण झाल्यास शेतकऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना मानसिक त्रास सहन करत होता, परंतु आता तो होणार नाही.